काय बघा की इथं कार्यक्रम आहे तिथं बहुत.
डॉक्टर बाबासाहेबांना मध्य ठेवूनच आपण चालवतो, एवढी मोठी ताकद ह्या संविधानमध्ये आहे. आणि सर, विशेष म्हणजे आज मला आवर्जून लखादिवे साहेबांचं विशेष इथं अभिनंदन करावं वाटतं, कारण काय लोक जे आपल्या आपल्या घरावर आपले नावाचे बोर्ड लावतात, पण संविधान हा देशामध्ये घरावर असं संविधान कोरून लावलेलं किंबहुना हे देशातलं पहिलाच घर असेल.
आपलं लावा ते लागलं नाही.
समोर.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय संविधान, जय संविधान,
जय संविधान.
जा की.
5 मिनिटात लाईट
कार्यक्रमात आहे.
देव साहेब आले.
कार्यक्रमात आहे रे. हो हो हो, ठीक आहे बाळा. हो सर, समोर.
इकडे बघा.
समोर इथे. समोर. सर, इथे इथे माझ्याकडे.
सर्वांचं स्वागत करतो आणि घटनेच्या संदर्भामध्ये घटनेच्या उद्देशिकेला प्रथम नमन करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून मी प्रास्ताविक सुरू करतो. आपल्या घटनेमध्ये मूलभूत हक्कांच्या संबंधामध्ये प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे आणि घटनेच्या आर्टिकल 14 पासनं ते आर्टिकल 35 पर्यंत मूलभूत हक्कांचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे.
ही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
सामाजिक, आर्थिक, व्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य
पेपरवर आम्ही उद्देशिका, आम्ही 1000 उद्देशिका आम्ही द्यायचं ठरवलं होतं.
आणि मधल्या काळामध्ये सरांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि ते पुस्तक मी घेतलं, India in Search of Federation. थोड्या वाचलो मी आणि थोडं मला त्यातनं जे काही समजलं, त्यातून मला प्रेरणा मिळाली की आपण ही उद्देशिका अशा पद्धतीची शिलालेखाची करावी. त्या पुस्तकाच्या प्रेरणेतूनच हा आजचा प्रसंग किंवा आजचा जो काही कार्यक्रम आहे हा आउटपुट झालेला आहे. हे सांगताना मला खूप आनंद होतो, कारण प्रेरणा कुठून तरी मिळत असते आणि अशा पद्धतीनं आजचा हा कार्यक्रमाला आपण हे झालेला आहे.
त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर लातूर नगरीचे आपण त्यांचं स्वागत करावं.
प्रथमतः मी संविधान स्मृती प्रतिष्ठानचे सर्व जे विश्वस्त आहेत त्यांना अतिशय मनातून धन्यवाद देतो की त्यांनी एक अतिशय चांगला अशा स्वरूपाचं उपक्रम लातूर शहरामध्ये त्यांनी सुरू केलेला आहे. दुसरं, आदरणीय लखादिवे सरांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका <clears throat> अमेरिकेच्या पत्रकारांनी विचारलं, "Can you explain your philosophy in single proposition?" की बाबासाहेब आंबेडकर स्वतःला हे म्हणायचे, जगातल्या मी सहा विद्वानापैकी एक विद्वान, आणि ते खरंही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी, दिल्लीच्या घरी 40,000 ग्रंथ आणि मुंबईच्या घरी 25,000 ग्रंथ. बाबासाहेब, don't take otherwise, Babasaheb असं म्हणायचे, या देशातल्या कोणत्याही ब्राह्मणाच्या घरी एवढे पुस्तकं नसतील तेवढे माझ्या घरामध्ये आहेत. म्हणजे don't take otherwise, ज्ञानावर प्रेम करणारा हा मोठा प्रज्ञावंत आणि त्यांच्या प्रयत्नातून ही संविधान आपल्याला मिळालंय. मी असं सांगत होतो की जेव्हा विचारलं अमेरिकेच्या पत्रकारांनी की तुम्ही तुमचं तत्वज्ञान एका वाक्यात सांगू शकाल का, फार अवघड आहे. परंतु बाबासाहेब म्हणाले, येस, मी माझं सगळं तत्वज्ञान एका वाक्यात सांगेन. स्वातंत्र्य, समता, बंधुता हे माझं तत्वज्ञान आहे. परत त्या अमेरिकेच्या पत्रकारांनी विचारलं, "Can you explain in single proposition how to make the revolution?" की सामाजिक क्रांती जर तुम्हाला करायची असेल, क्रांती करायची असेल, त्याचं एका वाक्यात तंत्र सांगू शकाल का? आणि त्यांनी सांगितलं, बाबासाहेब म्हणाले येस, आणि त्यांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे सामाजिक पुनर्रचनेचं, क्रांतीचं तंत्र आहे. काय ताकद आहे!
अशा एका मोठ्या माणसाने, महामानवाने आपल्याला ही घटना दिलेली आहे.
बघतोय, सामाजिक प्रतिष्ठान बघतोय, पण ज्या संविधानाने आपण एकत्र बांधले गेलो त्याच्या स्मृती नुसती स्मृती नाहीये, तर त्याला वाढवण्यासाठी आता मामांनी सांगितलं की आम्ही 200 प्रती काढतोय, तर ह्याचं संवर्धन पण करायचंय, नुसती स्मृती करून थांबणार नाहीये, तर हे प्रतिष्ठान त्याचं संवर्धन पण करणार आहे. तर या आजच्या या विशेष दिवशी आपण सर्वजण एक नवीन एक हातात कार्य घेतलेलं आहे, त्या कार्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संविधानाचे पाईक आपण पालक आहात आणि आम्ही त्याचे पाईक व्हावेत याच्यासाठीची आपण अखंड प्रयत्न करूया आणि संविधानाचा आपण स्वीकार, अंगीकार आणि त्याच्याच रस्त्यावर चालण्याचा आपण आज प्रतिज्ञा करूया. आणि जाता जाता ज्या ज्या म्हणून लोकांनी संविधान तयार करण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम केलं त्या प्रत्येकाला मी माझ्या हृदयापासून नमन करते. आज या कार्यक्रमाला बोलवून मोठ्या मोठ्या लोकांच्या समवेत मला बसून माझा मान सन्मान वाढवल्याबद्दल मी संयोजकांचे मनापासून आभार मानते. आपण सर्वांनी माझं संविधानावरचं तोडकं ज्ञान ऐकून घेतलं त्याबद्दल आपलेही आभार मानून आपली रजा घेते. नमस्कार, जय हिंद.
खूप हे देखील त्यांनी बसवलं. कार्यकर्ता कसा असावा असं जर मला तुम्ही जर विचारलं तर ते मी म्हणेन की लखादिवे साहेबांसारखा असावा. लखादिवे साहेबांना मी अनेक वर्षापासून ओळखतो. त्यांची तळमळींना प्रेरणा मिळाली की आपण उद्देशिका आपल्या घरी लावली पाहिजे. चांगला विचार. मला वाटतं देशात हे पहिलंच घर असावं की ज्या घरामध्ये उद्देशिका लावलेली आहे. त्यांच्या डोक्यामध्ये अनेक विचार असतात. केवळ ते उद्देशिका आपल्या घरावर लावण्याच्या पेक्षा संविधानाला एक चांगलं स्वरूप द्यावं, लोकांच्या पर्यंत जावं, त्याच्यावर पुन्हा पुन्हा विचार व्हावा म्हणून त्यांनी गोविंदराव बादाडे त्यांच्या काही मित्रांनी एक प्रतिष्ठानची स्थापना देखील केलेली आहे आणि त्याला त्यांनी नाव देखील अतिशय सुंदर दिलेलं आहे, संविधान स्मृती अध्यासन. तेव्हा ही एक अतिशय उपयुक्त गोष्ट आहे. त्यांचं अभिनंदन जेवढं कराल तेवढं कमीच आहे. या घराला जर त्यांनी काही नाव दिलं नसेल तर संविधान हे नाव द्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
आजकाल आपण शहरामध्ये घराला नावं देत असतो. आपल्याला जे पटेल, ज्या नावाविषयी आपल्या मनात आकर्षण आहे असे नावं आपण देत असतो. तर संविधानाचं नाव त्यांनी द्यायला काही हरकत नाही. काय चाललं आहे हे त्याला माहिती आहे असा मनुष्य हवा. मग नेहरू गांधीजींच्याकडे गेले आणि म्हणाले की आपल्याला.